ही कुठे चालू?
चानू नाही आली.
का नाही आली?
तू काय बोलते ते ऐकायला येत नसेल त्यांना इथे. पनू किती छोटी दिसते देवी समोर आणि देवी किती मोठी दिसतीये. मला बिग बॉस पण बघायचा होता कारण आज फिनाले आहे बिग बॉसचा. आता फायनली तो टाइम आले ज्याचा आम्ही केव्हापासून वेट करत होतो.
आपण आज ठरला आहात बिग बॉस मराठीच्या. सूरज.
चानू
आई, अरे
अरे यार. Good afternoon, welcome back to my YouTube channel. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. आम्ही चाललो मामाच्या इथं डोंबिवलीला. मम्मीला म्हणजे त्यांच्या देवाऱ्यामध्ये ओटी पण भरायची आहे, मामासांची मंडळाची देवी पण आहे, तिथं पण पाया पडायचा आणि गावदेवी मंदिर गिरिजा माता तिथं पण आम्हाला जायचं आहे. तर आत्ताच निघल्यावर तयारी केली ना, आता निघतो आम्ही घरांच्या. त्याच्या आधी मी तुम्हाला आमची देवी दाखवतो. आजचा देवीचा ऑरेंज लुक. आमच्या मावशीने देवीला वेणी दिलेली कालच. आम्ही एक देवीसाठी लुक विचार केलेला पण तो करायलाच नाही भेटला. काल तर जामच घाई गडबड होती, कारव्याला गेलेलो, बैल पण हणलेला, मग नंतर थकलेलो तर कंटाळाच केला. आता तो दुसरे ड्रेस व कणाव तरी करू. मग आज असा साधा आम्ही केला आणि मावशीने वेणी दिली, त्याच्याने एकदम मस्त लुक दिसतं देवीचा पण. ऑरेंज कलर होता म्हणून तिने पण ऑरेंजच वेणी हाणून दिली आणि आमच्याजवळ दुसरं काही नव्हतं पण लावायला, तर तिने वेणी हाणून दिली म्हणून बरा झाला. कारण जो लुक आम्ही डिसाईड केलेला तो करताच नाही आला, त्याच्यामुळं आज साधा जसा केले, पण तरी पण देवी मस्तच दिसतं. घरानंच आम्हाला तीन वाजले, अजून तीन ठिकाणी जायचं, पण ते जवळजवळच आहे त्याच्यामुळे काही आवरा येणार नाही. तरी घरी यायला तर रात्र होतच नेहमीच आमचं, आम्ही रात्रीच घरी येतो. तिथं जाऊन पण जाम ठिकाणी आम्हाला फिरायचं असतं. आता रिक्षा येतं तर रिक्षाचीच आम्ही वाट बघतो. पोचलो आता डोंबिवलीला गिरिजा माता मंदिरामध्ये. मावशीच आता आम्ही घरच्या निघलो तेव्हाच डोंबिवली स्टेशनला होते, पण अजून पोचल्या नाही. आम्हाला वाटलं पोचले असतील. आता जरा वेळ त्यांची वाट बघतो, मग नंतर देवीची ओटी पण भरायची. देवी बघा गिरिजा माता डोंबिवलीला. बाहेर पण देवी आहे नशाच तीन झाडाखाली, त्या पण मी जरा वेळाने दाखवतो. पोचल्या मावशीचा पण.
ही कुठे चालू?
चानू नाही आली.
का नाही आली? हे भारी आहे हो अगरबत्ती.
हम्म.
तू का माझा व्हिडिओ काढते?
ममता ताई आली.
ही नुसती लोक.
अगरबत्ती बघा कौरी डिझायनर. मी फर्स्ट टाइम अशी अगरबत्ती बघले.
नुसती अगरबत्तीचीच तारीफ चालली सगळ्या अगरबत्ती.
हम्म, सगळी अगरबत्तीचीच तारीफ करतात. बाहेरची देवी आहे झाडाखालची.
तसेच सेम देवी आहे. मम्मी सांचे देवाऱ्या नल्या इथं ना, मम्मी सा मागं जण मावशी पण त्यांच्या जोडीला. आम्ही रिक्षाने येलो पुढं, त्या पण येतील आता जरा वेळाने. मी सांचा देवारा ना खंडोबाचं मंदिर पण त्या मम्मीचा पण. म्हणजे इथं पोचलो आणि त्यांची मंडळाची देवी शास्त्री नगरची माता, जामच मोठी मूर्ती आहे आणि एकदम सुंदर मूर्ती आहे.
बघायचंय कंपॅरिझन, पनू तिथे उभी राहिले केवढी छोटी दिसते.
हा तिथं वरती जाऊन उभा राहिल्यावर समजेल कवरी मोठी देवी आहे. ऑरेंज कलर म्हणून देवीला पण ऑरेंजच साडी नेसवले. रोज रोज जसा कलर असेल तशी साडी देवीला पण नेसवतात. म्हणून गेले पूजा करायला.
बघ ना,
तुम्ही आता बघून कम्पेअर करा. मी गौरी दिसता आणि देवी गौरी मोठी.
तू काय बोलते ते ऐकायला येत नसेल त्यांना इथे. पनू किती छोटी दिसते देवी समोर आणि देवी किती मोठी दिसतीये.
त्याच्यावर तुम्ही समजून जा देवीची मूर्ती किती मोठी. आम्हा सोय केली चहाची. आम्ही रील पण बनवल्या ना. माऊताई ना ममता ताई ताई चालले मुंब्रा, माऊताई ना ममता ताई चालले मुंब्रा देवीला, म्हणून ते आता चालले. मावशी थांबले मुंब्रा देवीला.
कुठे चाललोय आम्ही? मी दुर्गा देवी ऐकली. कुठे चाललोय आता?
चला बाय बाय.
बाय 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 मावशी, बाय मम्मी, बाय. आली तर निघू आता पाच दहा मिनिट.
फिर से मत मिलो, फिर से मत मिलो. मावशीचा म्हणजे म्हणणं असा.
आता घरी भेटेल.
बाय. आम्ही पण निघलो आता, जातो घरी.
त्यांना घेऊ ना.
मला वाटलं बराच उशीर होल, पण सगळा लवकर लवकर आवरला. मग आता चाललो घरी. चिप्या चिप्या ग्रुप रस्त्यान भेटले. यो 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 मागे गेला चिप्या ग्रुप. आम्ही येत होतो ना रस्त्यानं जे फिरताना दिसलं म्हणून त्यांची पण व्हिडिओ करली. चला आता पोचलो पण घरा ना. आता सहा वाजतील. आम्हाला बिग बॉस पण बघायचा होता, कारण आज फिनाले आहे बिग बॉसचा. आम्ही सगळे सूरजला वोटिंग पण गेले ना. आमची इच्छा का त्यानेच जिंकावा. जर तो नाही जिंकला तर मला जाम असा वाईट वाटेल नाही. चानूनी पण त्याला वोटिंग केले, मम्मीनी त्यावी कवाच वोटिंग नाही करत, त्याच्यासाठी ॲप घेऊन वोटिंग केले. आता तोच बघासाठी आम्ही लवकर पण आलो. म्हणजे आमचा असाच होता का लवकर यायला पाहिजे बिग बॉस बघायचा म्हणून ना. पोचलो पण लवकर, आवरला म्हणून. आता आम्ही आता बिग बॉस बघतो. आता फायनली तो टाइम आले ज्याचा आम्ही केव्हापासून वेट करत होतो.
आपण आज ठरला आहात बिग बॉस मराठीच्या या सीझनचे टॉप टू.
आता कोण विनर होणार त्या दिसणार. सगळी आता लोक टी व्ही समोरच असतील, आम्ही पण केव्हापासून टी व्ही समोरच आहोत.
खरं तर
बघू आता कोण विनर होतं. माझी जाम एक्साइटमेंट वाढले.
हा?
फायनली आता तो टाइम आले.
धकधुक धकधुक.
लवकर सांग.
हा, रेडी अभिजित, सूरज, हे सगळे
जानू, अरे यार शी, ये क्या हुआ?
मराठी सीझन फाईव्ह चा विनर आहे सूरज.
फायनली सूरज विनर झाला. आवरा सत्तर दिवस आम्ही त्यालाच सपोर्ट करत होतो, कारण तो आम्हाला जाम आवडत होता सगळ्यांनाच. तो विनर झाला तर आम्हाला पण आवरी खुशी झाली ना, आम्ही सांगू नाही शकत. चालू, तुला कसं वाटतं?
मस्त.
सगळं काहीतरी बोल, तुला कसं वाटतं?
मस्त.
परत असा काहीतरी विचार कर, बोलायचा आणि परत बोल.
बस तेवढंच.
मम्मी, तुला काय वाटतं?
कशाबद्दल?
सूरज विनर झाला.
हा, चांगलं वाटतंय मला, कारण एक सामान्य घरातला एक मुलगा जर अ, म्हणजे पब्लिकच्या प्रोत्साहनमुळे जर पुढे जाऊ शकतो तर चांगली गोष्ट आहे.
चला, आजचा व्लॉग आपण एंड करू. बाय.